राहुल अट्रासिटी अॅट्रासिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची रिपाई अठवले गटाची मागणी सोलापूरकरच्या खराब रीपाई रिपाईचे तीव्र आंदोलन अभिनेता राहुल सोलापूरकर याने महापुरुषांवर वादकग्रस्त वक्तव्य करण्याची मालिका सुरू ठेवली आहे आधी छत्रपती शिवाजी महाराज आणि आता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांवर आक्षेपार्ह वक्तव्य करून महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचे काम सोलापूर करत सोलापूरकर करत आहे सोलापूरकर याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीने आज सोलापूरकरच्या घरासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष संजय सोनवणे प्रदेश संघटन सचिव परशुराम वाडेकर शैलेंद्र चव्हाण असित गांगुर्डे कांबळे मंदार जोशी बसवराज गायकवाड माजी उपमहापौर सुनीता वाडेकर महिपाल वाघमारे श्याम सदा फुले साठे श्याम गायकवाड निलेश आल्हाट अक्षय गायकवाड अविनाश कदम अविनाश गायकवाड उमेश कांबळे आकाश बहुले अप्पा वाडेकर खंडू शिंदे मीना गालटे कोथरूड अध्यक्ष वसंतराव ओहाळ केशव ओवळे बाळासाहेब खंकाल दीपक सगर गंगाधर ओहाळ दत्ता चव्हाण अरविंद शिंदे निलेश आगळे उज्ज्वला सर्वगौ अण्णा लोखंडे विलास पाटोळे बीपी शेजवळ मामा शिवाजी कांबळे बापू गोरे महादेव खळगे स्वप्नील जाधव गोविंद साठे निलेश आगळे रोहित कांबळे रमेश तेलवडे यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना परशुराम वाडेकर म्हणाले राहुल सोलापूरकर महाराष्ट्रातील सामाजिक सरोखा बिघडवण्यासाठी जाणीवपूर्वक वादग्रस्त वक्तव्य करत आहे ज्या माणसाने राजर्षी शाहू महाराजांची भूमिका केली त्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत यांची पूर्णपणे कल्पना आहे तरीही हा व्यक्ती वादग्रस्त वक्तव्य करत आहे त्यांच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अट्रॉसिटीचा आणि देशद्रोहाचा गुन्हा तात्काळ दाखल करून त्याला अटक करावी शहराध्यक्ष संजय सोनवणे म्हणाले राहुल सोलापूरकरने केलेले वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे महापुरुषांविरुद्ध जाणीवपूर्वक वादग्रस्त वक्तव्य हा व्यक्ती करत आहे पोलीस आणि राज्य सरकारने त्याला पाठीशी घालू नये त्याचे पोलीस संरक्षण परत कमी करावे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून पोलीस कोठडीत त्याची रवानगी करावी